नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की नाथ संकेत अकरा अकरा या वाणाबद्दल संपूर्ण माहिती. मार्केटमध्ये हे वाण खूप सध्या विक्रीला सुरू आहे आणि बऱ्याच दुकानावर हे वाण भेटतसुद्धा नाही आहे आणि ह्याची किंमत पण खूप, काही काही शेतकरी तर तीन हजार रुपयांनी हे वाण घेत आहेत. तर मित्रांनो, हे वाण कसे आहे, किती बोंडाचे वजन आहे, ह्याचे उत्पन्न किती निघेल, याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोणीही स्किप करून पाहू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे असे शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहायला नोटिफिकेशन भेटून जाईल. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा हे वाण का विकत आहे, तर मित्रांनो ह्या वाणाची खासियत काय आहे, तर मित्रांनो हे वाण जास्त फुटवा करते, जास्त डेरे डेरेदार होते, त्यामुळे हे वाण जास्त उत्पन्न देते. मागच्या वर्षी ह्याला एका बॅगला दुकानदारचे असे म्हणणे होते की अठरा क्विंटल उत्पन्न भेटले. पण मित्रांनो, हे वाण घ्यावं की नाही यावर आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न पडतो. तर मित्रांनो, हे वाण तुम्ही काय करा की लावून बघा, जर तुम्हाला जास्त किंमतमध्ये भेटत असेल तर कृपया करून हे वाण घेण्याची काही गरज नाही. बरेच मार्केटमध्ये अडीच हजार तीन हजारपर्यंत हे वाण विकत आहे. त्यामुळे तुम्ही इतक्या महागाने, इतक्या ब तुमचं बजेट नसेल आणि घेण्याची इच्छा होत असेल तरी हे वाण इतकं महाग भेटत असेल तर घेऊ नका. ह्याच्या क्वालिटीत चांगलं वाण आहे. ह्याचे बोंडाचे वजन तुम्ही पाहिले तर ह्याचे बोंड थोडे लहान येते. ह्याचे बोंडाचे वजन इतर बोंडाच्या तुलनेत चार ते पाच ग्रॅम ह्याचे बोंडाचे वजन आहे आणि दुसऱ्या आहे बोंडाच्या वजनात सहा ग्रॅम जवळपास बोंडाचे वजन आहे. त्यामुळे ह्याचे थोडे बोंडाचे वजन आहे कमी आहे. पण हे वाण कसे आहे मित्रांनो, जास्त वाढत नाही, जास्त ह्याची कापसाच्या पराटीची जास्त वाढ होत नाही, वाढ होत नाही. पण ह्याचे मित्रांनो की ह्याचे काय होते की जास्त फुटवा खूप होतो, डेरेदार खूप झाड होते आणि जास्त फुटवा झाल्याने जास्त पाते लागतात आणि त्यामुळे जास्त ह्याचे उत्पन्न निघाले. दुसऱ्या वाणाच्या तुलनेत हे वाण चांगले आहे, पण हे खूप मार्केटमध्ये विकत आहे. त्यामुळे मला वाटते की हे तुम्ही घेण्यास टाळले तरी चालते. आणि जर तुम्हाला कमी किमतीत भेटले, हजारच्या एक हजारच्या जवळपास जर तुम्हाला किमतीत भेटत असले तर लावून पहा. नंबर एक वाण आहे, चांगले वाण आहे. आणि जर तुम्हाला जास्त किमतीत भेटत असेल तर घेऊ नका, कारण ह्याची खूप महाग किमतीत विकत आहे. इतके काही महाग किमतीत घेण्याची गरज नाही. तुम्हाला जर हे कमी किमतीत भेटत असले तर घेऊ शकता. आणि जर तुम्हाला हे भेटले नाही मार्केटमध्ये तर मित्रांनो तुम्ही दुसरे वाण पण ह्याच्यात इतर तुलनेत दुसरे वाण पण खूप चांगले आहेत. मी तुम्हाला दोन तीन अजून वाण सांगतो. राशी सहाशे एकोणसाठ, मोक्ष, जय हो, असे सुपर कॉट हे पण वाण चांगले आहेत. जर तुम्हाला ते भेटले नाही तर ह्याची पण किंमत काही जास्त नाही. मार्केटमध्ये मी तुम्हाला सांगतो की जास्तीत जास्त किंमत आठ आठशे साठ रुपये ते आठशे नऊशे रुपयाच्या दरम्यानच म वाण विकत आहे ते सुपर कॉट राशी. तर हे पण वाण तुम्ही घेऊ शकता. हे चांगल्या रेटमध्ये विकत आहे. तर हे नाथ कंपनीचे संकेत हे वाण खूप महाग विकत आहे. जर महाग विकत असले तर हे घेण्याची काही गरज नाही. आणि जर तुम्हाला हे भेटले नाही तर तुम्ही इतर तुलनेत खूप वाण आहे, मोक्ष आहे. जर तुम्हाला मोठ्या बोंडाचे लावायचे असले तर यू एस कंपनीचे हे वा सत्तर सदुसष्ट ते पण वाण घेऊ शकता तुम्ही. असे खूप वाण आहेत. मनी मेकर आहे, दुसरे खूप मार्केटमध्ये वाण असतात, ते तुम्ही घेऊन आपल्या शेतात लागवड करू शकता. आता पावसाळा सुरू झालेला आहे, दोन दिवसापासून पाऊस येत आहे, त्यामुळे आता ला लागवड क तुम्ही लवकरात लवकर कापसाची आता चालू करतात बरेच शेतकरी. त्यामुळे दुसरे कोणते पण वाण घेऊन लागवड करा. आणि अंतर किती ठेवावं तर मित्रांनो, जर तुमची भारी जमीन असेल तर चार बाय दोन किंवा चार बाय दीड किंवा तीन बाय दोन पण ठेवले तर काय हरकत नाही. दोन सरीतलं पुढं अंतर तीन फूट आणि किंवा चार फूट आणि दोन बियाणातलं अंतर दोन फूट किंवा दीड फूट असं ठेवलं तर चालेल. आणि मित्रांनो, आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना किंवा आपल्या शेजारी नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण कोणते बियाणे घ्यावे ह्यावर माहिती भेटून जाईल. आणि जर तुम्हाला कोणते बियाणे वा घ्यावे हे जर कंप्लीट माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर लिंक आहे, त्या तुम्ही जाऊन ओपन करून पाहू शकता ते पण व्हिडिओ. आणि मित्रांनो, मी डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक दिलेली आहे, ती तुम्ही जाऊन ओपन करून ते पण व्हिडिओ पाहू शकता. आपल्या जमिनीनुसार आपली जमीन कशी आहे त्यानुसारच वाण निवडा, कोणतेही चुकीचे वाण लावू नका. मी तुम्हाला दोन तीन लिंक दिलेले आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ते तुम्ही जाऊन ओपन करून तो पण व्हिडिओ पाहू शकता. मी ईश्वराचरणी हीच प्रार्थना ठेवेल की तुम्हाला ह्या वर्षी खरीप हंबा खरीप हंगामात चांगल्यात चांगले उत्पन्न भेटो. तर मित्रांनो, आणि जर तुम्ही मित्रांनो हे संकेत वाण लावले असेल मागच्या वर्षी तर तुमचा काय त्याच्यावर हे राहील, तुम्हाला कसे ते वाण वाटले, मागच्या वर्षी लावले असेल तर काय अनुभव होता त्या वाणाबद्दल ते तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे इतर शेतकऱ्यांना पण त्या वाणाची माहिती कळेल. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ इथपर्यंत पाहण्याबद्दल धन्यवाद. तर पुढच्या व्हिडिओत लवकरात लवकर भेटूयात. धन्यवाद. जय जवान जय किसान.